Rashtrawadi Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दक्षिण विधानसभा राष्ट्रवादीच्या काँग्रेस कार्याध्यक्ष कांचनताई पवार यांच्या पुढाकारातूनच वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम घेण्यात आले. या उपक्रमास असंख्य प्रमाणात महिला, विद्यार्थी, वयोवृद्ध व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सकाळी दहा ते दुपारी अकरा या वेळेत संत सेवालाल महाराज मंदिर, नेहरू नगर, सोलापूर येथे संत सेवालाल महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आले. सकाळी अकरा ते दुपारी दोन पर्यंत संत सेवालाल महाराज मंदिर, नेहरू नगर, विजापूर नाका, सोलापूर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ऑनलाईन फॉर्म भरून घेण्यात आले. तसेच सुशील नगर, ऋषीनगर, भीमनगर, कमलानगर, नेहरू नगर या परिसरातील असंख्य महिला उपस्थित होत्या. दुपारी दोन ते तीन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त असंख्य महिलांना राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आदरणीय संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, शहराध्यक्ष संगीताताई जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, दक्षिण विधानसभेच्या अध्यक्ष कांचन पवार तसेच शहर समन्वयक आदरणीय शशिकलाताई कसपटे तसेच सुरेखा गाडगेताई तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भैया भोसले यांच्या हस्ते तेथील महिलांना साडी वाटप करण्यात आले. दुपारी चार ते पाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर येथे जिल्हा परिषद नेहरू नगर, विजापूर नाका, सोलापूर या जिल्हा परिषद शाळेमध्ये चित्रकला स्पर्धा घेऊन या स्पर्धेतील विजेत्यांना विशेष पारितोषिक व शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले.
नमस्कार, मी कांचन पवार, विधानसभा कार्याध्यक्ष आहे. अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त मी इथं अं, साडी वाटप आणि दादाच्या नावाचा अभिषेक पण केले मी सेवालाल मंदिरमध्ये आणि खाऊ वाटपचा पण कार्यक्रम आहे आणि लाडकी एक लेक योजनाचा हे पण फॉर्म भरायचा कार्यक्रम मी इथं केले आहे आणि सगळं पदाधिकारी येऊन माझ्या कार्यक्रमाला पूर्ण त्यांनी प्रोत्साहन दिले.
मै महिलाही मोठ्या संख्येत उपस्थित.
त्याच्याबद्दल मी म महिला पण मोठ्या संख्येत मला साथ दिली, याच्याबद्दल मी आभार व्यक्त.